चार हजार
चार हजार पाच, चार हजार पाच, चार हजार पाच घेणारा देणार.
भाऊ दोन एक दोन एक फूट
बेचाळीसशे.
साडेतीनशे रुपये कॅरेट. दादा नमस्कार, आज काय भाव चालू आहे दादा? सोळा रुपये, सोळा रुपये किलो. अहो काही विकलं का नाही आज? तशी झाली तशी वापस चालू
दुसरी गाडी लागलेली.
तेच तर म्हटलं. बरं, काय भाव दादा कोबी? काय म्हणतात? कशी दिली दादा? एकशे ऐंशी रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो?
मानस अंकुर. मानस अंकुर.
मानस अंकुर व्हेरायटी. माल एकदम भारी आहे तुमचा.
माल एकच नंबर. कांदा कांदा काढा, बारा कांद्या
बारा का दीड किलो आहे का? किती? दीड किलो वजन आहे.
दीड किलो पुढंच
पुढंच. एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये कॅरेट. ठीक. दोनशे रुपये बंडल, पाच किलो माल, शेवगा शेंगा. अडीचशे रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. दोनशे पन्नास रुपये कॅरेट आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल दोनशे पन्नास. दोनशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे दोनशे साठ, दोनशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारची साईज आहे शंभर रुपये कॅरेट. अशी लहान साईज शंभर रुपये कॅरेट. आजचे शिमलाचे चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत चारशे ते साडेचारशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन जवळपास. पाहिजे नाही. गावठी वांगे तेराशेला चार कॅरेट. हटा कुत्रे इथे.
हे काय किती गेलं? दोनशे शहात्तर. गावठी वांगे ना, पंचगंगा. गावठी वांगे मित्रांनो अशा प्रकारचे चौदाशे पन्नासला चार कॅरेट. कोणती व्हेरायटी बाबा?
हा, सुपर पंचगंगा.
तीनशे बासष्ट रुपये गेलं तुमचं.
पाणी कमी पडले काही भागात.
दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दीडशे. अशा प्रकारचं वांगा आहे मित्रांनो, मेघना वांगे चारशे दहा रुपयाला दोन कॅरेट.
चारशे दहा.
दोन कॅरेट म्हणजे काय दोनशे पाच रुपये कॅरेट.
हां हा दोनशे पाच रुपये कॅरेट. ते छोटं वांगं झालं म्हणून थोडंसं मोठं पाहिजे ना, मग जास्त रेट असतो.
बाराटोक वांगे मित्रांनो अशा प्रकारचे शंभर रुपये कॅरेट गेलेलं आहे. बाराटोक आहे ना?
गॅलन भरता भरता
गॅलन आहे, गॅलन भरता सत्तर रुपये कॅरेट आहे मित्रांनो, गॅलन भरता. आयला तुम्हाला भाडं लागलं असेल तीस रुपये आणायचं, चाळीस रुपये.
चाळीस रुपये. मग खुडायला दहा रुपये, पन्नास रुपये, हा वीस रुपये, मग
कुडायला दहा रुपये, पन्नास याच्यात गेले, उरतात किती? वीस उरतात का नाही? ते तर तीन रुपये हमाली आहे ना, सतरा रुपये अजून.
तीन रुपये आम्हाला, सतरा रुपये. शेतकऱ्यांना फास घ्यायचा, शेतकऱ्यांना फास घ्यायचा बीजेपीच्या काळामध्ये, बीजेपीच्या काळामध्ये.
हा फास पण येणार नाही तिथं विकत. मग कोणता सरकार पाहिजे आता?
राष्ट्रवादी तुतारी तुतारी तुतारी.
राष्ट्रवादी, तुतारी.
मला अटक करा हो पुण्यात.
सत्तर रुपये कॅरेट गेलेला आहे अशा प्रकारचं. गॅलन भरता ना? ठीक आहे चला. हीच ना अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, नव्वद रुपये कॅरेट गेलेला आहे लांबडी वांगे.
अरे हलका है.
ये हलका है ना? ज़्यादा से ज़्यादा कितना? दो सौ तक है ना भाव?
हाँ, दो सौ ढाई सौ सुपर माल है.
अच्छा, अशा प्रकारचा डाऊन माल आहे, नव्वद रुपये कॅरेट पाहू शकता. नव्वद रुपये कॅरेट, बारा किलो वजन.
दोनशे वीस रुपये कॅरेट. अठरा नग ना? अच्छा, हे आहे का? अठराशेला आठ कॅरेट. थोडे डाऊन झाले का हो भाव?
हा ना, डाऊन झाले.
कोणती व्हेरायटी हो दादा?
निर्मल.
तुम्ही काय आणलं काका?
किती झाले?
काय भाव गेली?
तीनशे अठ्ठावीस.
बघू लेबल आहे का? तेवीसशेला सात कॅरेट. कोणती व्हेरायटी? निर्मल.
निर्मल.
ही का? अच्छा, ही त्यांची आहे नाही का? बरं आहे. बघू. तीनशे चाळीस रुपये कॅरेट.
फिरून यायचं पिशवीत टाकले हो.
पंधराशे पन्नासला सात कॅरेट.
किती भाव?
काय दोनशे आहे जवळपास. दोनशे. अशा प्रकारची चायना काकडी गेलेली आहे एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
लगेच तू आलो, लगेच होईल खाली.
हा का?
पैशाला तू आता खाली.
एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो वजन.
काय उपयोग आहे मला सांग. गेले सावलीत पटकन, तू टाइमपास नको करू. इकडे पाण्याचं.
भेंडी भेंडी भेंडी.
भेंडी एक नंबर आहे का भाई? भेंडी का टेन्शन मध्ये.
तीस रुपये किलो भेंडी.
दोन साठ वाले.
तीस रुपये किलो भेंडी. काय म्हणता, साठ रुपये किलो.
झाडे बाबा.
हं?
झाडे.
साठ रुपये किलो गवार. काय भाव दादा? काय भाव आहे किलो?
दीडशे किलो.
कोणतं चायनीज आहे?
Hello market.
Hello market. आम्हाला
दीडशे रुपये.
हे काय जरा काय भाव गेला दादा ही? कोणती व्हेरायटी दादा? मधुबनी ना? ठीक आहे, चला बरं. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? ओढा, ते रेल्वे स्टेशन आहे ते ना? एकशे पंचावन्न रुपये कॅरेट. धरा, किती राहिले अजून?
सांगा, आता सध्या गावठी चालू आहे.
एकशे पंचावन्न रुपये कॅरेट झाले का? हां, Hello market.
चालू मग.
देखा क्या?
एकशे ऐंशी रुपये ओझं.
हाँ, वही बोलता, वार भी नहीं किया, वो बलजबरी डाल दिया. छोटू भाई पूछ ले, वार किया तो जूता मार मेरे को, बस क्या करेगा?
एकशे ऐंशी रुपये ओझं. मामा, व्हेरायटी कोणती याची? धरा,
सातशे चौसष्ट.
सातशे चौसष्ट व्हेरायटी. काय गेलं? एकशे ऐंशी रुपये ओझं. झाले का? झाले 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 ना. एकशे ऐंशी रुपये ओझं आहे मित्रांनो. अशा प्रकारचा चांगला माल. हा माल आहे का?
हम्म.
नऊशे पन्नास रुपये क्विंटल. जरा अशा प्रकारचा बीट. कोणती व्हेरायटी मामा?
लालिमा.
लालिमा.
हम्म. न्यूजवाले का?
हां, न्यूजवाले.
अच्छा अच्छा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले बीटाचे आज?
अं, हजार.
हजारपर्यंत.
हा,
<laughs> आणि तुमचं साडेनऊशे गेलं ना?
साडे नऊशे गेले.
तुमचं हायेस्ट आहे. मोठे माल, मोठी साईज
मो मोठी साईज उलटी कमी जाती.
कमी जाते, हे मीडियम साईज चांगली जाते.
हा हा, मीडियम साईज.
साडे नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. बरं आहे, द्या ना. हां, नऊशे पन्नास रुपये क्विंटल गाजराचे बाजारभाव. अशा प्रकारचा माल आहे. बाराशे पन्नास रुपये क्विंटल गाजर मित्रांनो. शेतकरी कंपनीचा लेबल आहे, बघू शकता. हा का? अच्छा, अशा प्रकारचा माल आहे, पूर्ण पॅक शिवलेला आहे. तलवार
तलवार.
पाच हजार सहाशे रुपये क्विंटल.
तलवार पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पाहतो द्या. कोणती व्हेरायटी?
जी फोरची.
जी फोर मिरची पाच हजार. लेबल द्या ना एकदा. अठ्ठावन्न पन्नास. तुम्ही काय आणलं होतं? कोणती जी फोरच का? काय भाव गेली बघू. पाच हजार आठशे. त्यांचे पन्नास रुपये जास्त आहेत. सेम ना? पंधराशे रुपये क्विंटल आहे का? पंधराशे. लेबल बघू. पंधराशे रुपये क्विंटल. हां नाही ना, ते नका दाखवू. पंधराशे रुपये क्विंटल घेवडा.
चांगला माल आहे ना.
द्या ना एकदा लेबल. काय लेबल बघू ना.
काय बोलायचं हे काय?
अशा प्रकारचा घेवडा आहे मित्रांनो, दोन हजार आठशे रुपये क्विंटल. ठीक आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज? पस्तीसशेपर्यंत.
चार हजार पाच, चार हजार पाच, चार हजार पाच घेणारा देणार.
भाऊ दोन एक दोन एक फोटो
एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, चाळीसशे, बेचाळीसशे दहा, बेचाळीसशे पन्नास, साठ, साठ, पंच्याहत्तर, त्रेचाळीसशे पाच, त्रेचाळीसशे दहा, त्रेचाळीसशे पंचवीस, त्रेचाळीसशे साठ, त्रेचाळीसशे साठ, पंच्याहत्तर, चौवेचाळीसशे पाच, चौवेचाळीसशे दहा, चौवेचाळीसशे पंचवीस, चौवेचाळीसशे पंचवीस, चौवेचाळीसशे पंचवीस.
माल आहे पण हा बरं का, बावीस पोत्यांपेक्षा भारी माल आहे.
बघू. कुरमुरा ना, दोन हजार रुपये क्विंटल. दोन ना? लेबल आहे का दादू? दोन हजार रुपये क्विंटल. धन्यवाद. हा. काय भाव गेला काका? हा कोणता वाल आहे? कुरमुरा वाल सव्वीसशे. सत्तावीसशे रुपये क्विंटल आहे का? आणि आता नेमकाच लिलाव सुरू झाला का हो? हा कधी तोडलेला आहे? सकाळी. सकाळी. बरं आहे. अशा प्रकारचा वाल आहे, सत सव्वीसशे रुपये क्विंटल.
कोणाचं आहे? टाकायला लागत आहे का?
सव्वीसशे. हा काय भाव गेला?
अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे.
हम्म.
एक हजार रुपये शेकडा. चायना का बाबा? एक हजार रुपये शेकडा चायना कोथिंबीर अशा प्रकारचे मित्रांनो. क चांदवडी अठराशे अठराशे रुपये शेकडा. प्युअर गावठी कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारचे अठ्ठावीसशे रुपये शेकडा. मेथी मेथी एकवीसशे पन्नास रुपये शेकडा, एकवीसशे पन्नास.
हो झालं का?
म्हणजे सातशे ऐंशी रुपये. अच्छा, ही ना ही सातशे ऐंशी रुपये शेपू. चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू आहे, चौदाशे. अठराशे रुपये शेकडा.
चहा तर मला प्यायचा, तर मी गेलो नाही इकडं, आपलं आवरून घ्यायचं, चहा प्यायचा काय आता.
अशा प्रकारची कांदापात एकवीसशे रुपये शेकडा.